हा, नमस्ते. महादेव अंजाबापू गीते. माझा मुलगा रामेश्वर महादेव गीते इयत्ता चौथीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गीतेवाडी या ठिकाणी शिकत आहे. तर यामध्ये माननीय अडसूळ सर आणि माननीय आंधळे सर हे दोन शिक्षक यांना मार्गदर्शन करतात. तर यामध्ये पर्यावरण संवर्धन आणि सेंद्रिय शेती या दोन गोष्टीवरती विशेष शालेय शिक्षणाबरोबर भर देतात. तर यामध्ये पर्यावरण संवर्धनामध्ये ते विशेष झाडे लावा, झाडे जगवा या दोन गोष्टीकडे जास्त त्यांचा कल असतो. त्याचप्रमाणे सेंद्रिय शेती कशी करावी याचंही मार्गदर्शन ते वेळोवेळा सतत मुलांना करत असतात आणि मुलं घरी येऊन आम्हा पालकांना ते सांगत असतात. तर आम्ही असा विचार केला आहे की सेंद्रिय शेती आपणही करावायची आहे. तर सेंद्रिय शेती करत असताना चालू वर्षी आम्ही या ठिकाणी ऊसाचं एक पीक घेतलेलं आहे. तसेच घासाचंही इकडं आमचा घासही आहे आणि कांदा पीक पण आम्ही काय इथे आहे. तर यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत यामध्ये टाकलेलं नाही. तर आम्ही सेंद्रिय शेती कशी करावी या पद्धतीनेच ती शेती करत आहोत. धन्यवाद.